फोटो नसला तरी तुम्ही 28 तारखेच्या कार्यक्रमाला बीडमध्ये जाणार.
ही परिस्थिती आहे, याला मी घाबरणार नाही.
भावनिक होत आहे तुम्ही खरं तर, डोळ्यातून अश्रू येत आहेत तुमच्या.
खरं तर अभिमन्यू करायचा प्रयत्न होतोय.
वाटत नाही तुम्हाला? जरी तुम्ही म्हणत असला छगन भुजबळ आमचे नेते आहेत किंवा मी कुणावर नाराज नाही असं म्हणत असला तरी तुमच्या डोळ्यातील अश्रू सांगतायत की तुम्हाला
आहे ना, गोडस बाळ, गोडस बाळ हे धोकादायक आहे असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला वगळण्यात आलेलं आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक गोष्टीत मनोज जरांगेला टार्गेट करता. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असता. आता आपण आरामशीर बसलेलो होतो आराम करण्यासाठी थोडासा. तर चला आहे, प्रत्येक गोष्टीत नाव घेऊ घेऊ, नाव घेऊ घेऊ, तिथं म्हणलं की मी नाव घेऊ शकत नाही. आता फिलहाल मी ह्याच्यावर काहीच बोलू शकत नाही. आता तिथं नाव घ्यायला काय होतंय? तुम्हाला काय वाटतंय? आता जर नाव घेतलं तर फक्त वगळलंय, तसं जर नाव घेतलं तर नंतर तर काय होईल? आणि आमच्या मनोजदादांचं नाव घ्यायला काय सोपंच वाटतंय का? जहागीर वाटती का? बरोबर ना? नाही की चक्रव्यूहमध्ये मला फसवलं जातंय, असली जागा दाखवली जाते तुम्हाला आता शिक तर त्यांना कळतंय ह्याच्यामुळं आपल्याला संकट यायला नको, आपण ह्याच्या नादामध्ये पडायला नको, ह्याच्यामुळं आपल्याला नुकसान होऊ शकतंय. आता शिकतं लक्षात आलंय, गोडस बाळ हे धोकेदायक आहे, गोडस बाळ हे धोकादायक आहे असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे, म्हणून तुम्हाला वगळण्यात आलेलं आहे. त्याच्यात काय आहे? या नवण्याची बी कोणी गाडी जाळली न कोणी नाही. तो म्हणत होता जरांगेशिवाय कोण करू शकतंय हे, जरांगेशिवाय कोण करू शकतंय हे. आणि आता नंतर त्याचा मेहुणाच निघला तर मग काय दात खिळ्या बसल्या का बोलायला? बोलायचं ना तवावी. आता माझा मेहुणाच निघलाय, मी असंच म्हणत जरांगेचं नाव घेतलं, असं काही बोलायचं होतं ना, मग नाही का निघलं दातावाटा काही. घोषित ओबीसी नेते यांना खूपच असा धक्का बसलेला आहे. ते म्हणताय चक्रव्यूहमध्ये मला फसवलं जातंय. चक्रव्यूहमध्ये फसवायला तुम्ही काय अभिमन्यू आहेत का? आता तर अभिमन्यूची जागा सुद्धा घेऊ राहिले का तुम्ही? असं नका करू, तुम्ही अभिमन्यूची जागा कधीच घेऊ शकत नाहीयेत.
जायची पाळी कधी एका जाती बोलत नाही. नवण्या झालं, हाके झालं, कधीही. म्हणून जरांगे पाटलाची बराबरी तुम्ही कधीच करू नका, कारण ते कधीही एका जातीवर बोलत नाहीत, जातीवर बोलतच नाहीत. मेन गोष्ट म्हणजे कारण ते फक्त मंत्र्यांना बोलणार नाहीत, कुणाला बोलणार आहेत? तुम्ही मंत्र्यांना बोलल्यात तुम्ही राग करून घ्यायची काही गरजच नाही. आणि भुजबळ बी मंत्रीच आहेत, भुजबळाला बोलत असलं तर त्यांच्यावर बी अधिकार सर्वांचा आहे, तुमचे एकट्याचेच नाहीत ते. सर्वसाधारण माणसाला कधी बोलत नाहीत. हे सदावर्ते हे भू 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 किती का वेळेस भुकला, त्याच्यावर कधी बोलले का? त्याच्यावरूनच ओळखून घ्यायचं ना. तुम्ही म्हणता ना काय करतात ताई हलवत्यात हे खिचडी, साबुदाणा खिचडी बघू शकतात मग. शहाणे मला सांगायला येते भुजबळ साहेबांना तर हमेशाच बोलत राहते. अरे भुजबळ साहेब तुमच्या एकट्याचे नाही तर सर्वांचे ते मंत्री इथं, त्यांनी सर्वांच्या साईडनी बोलायला पाहिजे, बरोबर का? आणि हाके नवण्या हे सर्व ना फक्त जरांगेत दिसतो त्यांना, बाकी काहीच दिसत नाही. जरांगे दिसतो आणि मराठा समाज दिसतो. निजामाच्या अवलादी म्हणते कधी कधी, कुराडे कोयते काढा म्हणते कधी कधी. आती केली ना माती लवकर होत राहते, त्याच्यामुळं आती कधीही करू नाही. आतीची माती व्हायला टाइम लागत नाही, जमीन पुरत नाही नंतर मग असं राहतं. आता मग बॅनरमध्ये फोटो लावले नाही म्हणून बसा रडत. आली का नाही रडायची पाळी? त्यांना माहिती आणि इतके जातीवाद पेरलाय, ह्यांच्यामुळं आपल्यावरलं बी काही जनतेचं प्रेम कमी व्हायला नको म्हणून टाकला असेल काढून. त्यात काय लगे एवढं अवघड वाटायसारखे मग आता काहीच अवघड वाटायसारखं नाही त्यात. हे तर कवा ना कवा व्हायचंच होतं. शाळेत गेली ना ती, शाळेत गेली ना. हाँ, खेल स्कूल में गई वो. हाँ, वो गाड़ी पे गई.
कसं भुजबळ साहेब कुणाचे एकट्याचे नाही, तर त्यांनी बी कुणा एकट्या कास्टचा पास घ्यायला नकोय. ते झालेत म्हातारे. त्यांना ना कधी कोणच्या एका जातीला असं टार्गेट करून कधी बोलायचं नसतं. आमचे जरांगे दादा कधीच कुठल्या एका जाती. मस्त झालं. कोणी बसलेला आहोत इथं पाठीमागे तुम्हाला पोल्युशन दिसत असेल. हे बघा, इकडं देवीचं मंदिर आहे. इथं मस्त नवरात्रीची सगळी मस्त तयारी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. मी माझी गाडी बघू शकता तुम्ही. जाऊन कुपन आणलेलं आहे. उपवासासाठी केळी वगैरे घेतलेले आहेत, दूध वगैरे घेतलेलं आहे थोडं. हा, असं घामाने भरावं लागतं फुल. आलं कुपन, घरी पोहोचले बघा घरी. हे उघडलं घर. आता नेईन कुपन बाहेरून उचलून.